आज या ठिकाणी बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या वतीने तक्रार निवारण दिनाचं आयोजन केलेलं आहे. या तक्रार नियोजन अ, निवारण दिनाच्या अनुषंगाने I P S Shri Shrimati अ, अंजना कृष्णन मॅडम उपस्थित आहेत. तसेच पोलीस रेजिंग डे या अनुषंगानं सप्ताहसुद्धा चालू आहे आणि आपल्या बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या अ, हद्दीमध्ये ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांचे रजिस्ट्रेशन आपण केलं होतं आणि आमच्या पोलीस स्टेशनचे अ, फत्तेपुरे आणि देशमुख या दोघांनी अतिशय मेहनत घेऊन सदरचे जवळपास चोवीस ते पंचवीस मोबाईल अ, शोधून काढलेले आहेत. तर ते सर्व मोबाईल या नागरिकांना आम्ही तक्रार निवारण दिन तसेच रेजिंग डेच्या निमित्तानं अ, दिलेले आहेत.
अं, साधारणतः किती किमतीपर्यंतचे मोबाईल असू शकतात ते?
हे जवळपास अ, प्रत्येक मोबाईल कमीत कमी वीस हजार अशा पद्धतीनं अ, आहेत ते. तर एक साडेचार ते पाच लाखाच्या दरम्यान पूर्ण मोबाईल आहेत हे.
अ, नमस्कार, मी जावेद अली साहेब सय्यद. माझा मोबाईल हा कुर्डुवाडी रोडला गहाळ झाला होता. प त्यावेळेस मला वाटलं होत नव्हतं की हा मोबाईल मिळेल म्हणून. मला वाटलं आता तो मोबाईल गेला की गेला, पण ह्यांच्या सरांच्या मेहनतीनं हा मोबाईल परत मिळाल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो, आभार मानतो.
किती दिवसामध्ये परत दिला तो?
अ, मला हा कमीत कमी दोन महिन्यामध्ये हा मोबाईल.